पुढचा क्षण काय घेऊन येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे मनमोकळेपणाने जगून घ्यावं, थोडं हसावं, खेळावं आणि चान्स मिळाला की असं नाचून घ्यावं. खरं तर नाचता येईना पण अंगण वाकडे असा विचार करत आजपर्यंत कधी डान्स केला नव्हता. पण आज म्हटलं चला बाबा थोडासा निर्लज्जपणा दाखवूया आणि थोडासा वेडावाकडा का होईना डान्स करूया. आणि त्यामध्ये भर टाकली ते आमच्या ताई आणि दाजीच्या जोडीने. हे बघा, अगदी बिंदास असे डान्स करत होते. कुणाचीही पर्वा नाही, जगाचं काही टेन्शन नाही आणि थोड्या वेळासाठी का होईना पण सगळी दुनियादारी विसरून थोडंसं असं निर्लज्जपणाने जगता यावं, हसता खेळता यावं असं मला वाटलं. मला खरंच सांगू ना, खरंच खूप आनंद होत होता. मी म्हटलं किती छान आहे बघा, जगातलं सगळं टेन्शन. परत हे गाणे बंद झाले की जो तो आपल्या आपल्या आयुष्यामध्ये बघणं. प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी कुटाणे आहेतच, पण त्या पलीकडे जाऊन असं थोडासा वेडेपणानेही जगता येणं खूप गरजेचं आहे. हाच वेडेपणा का होईना पण माणसाला जगणं शिकवतं. थोड्या काळासाठी का होईना आपले दुःख आपण विसरून जातो, आनंदी होतो आणि सगळ्यांना आपल्यामुळे आपण हसवतो. या जगामध्ये सगळ्यांना ना सगळ्यात महत्त्वाचं काम हेच असेल की आपण स्वतः आनंदी राहणं आणि दुसऱ्याला आनंदी ठेवणं. ते काम आज आमच्या दाजींनी केलेलं आहे. हे बघा, असे बिंदास ते नाचले आणि त्यांना बघून आम्ही खळखळून हसलो. शिवाय काय हो, आणि तसंही खानदेशी रक्त आहे म्हटल्यानंतर जरा खानदेशी गाणी लागली की पाय ऑटोमॅटिकच थिरकायला लागतात.